नमस्कार, Latur property Bazaar या यूट्यूब चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. तुमच्यासाठी एक नवीन लोकेशनमध्ये नवीन प्रॉपर्टी घेऊन आलेलो आहे मित्रांनो. ही प्रॉपर्टी आपली अंबाजोगाई रोड या ठिकाणी आहे मित्रांनो. चला तर आता आपण प्रॉपर्टी संदर्भात डिटेल्स माहिती घेऊयात. त्याआधी तुम्ही आपल्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो. या ठिकाणी आता आपण साई रोडला आलेलो आहोत. अंबाजोगाई रोड साई रोडपासून आर्वी ग्रामपंचायतच्या बॅक साईडला असलेली ही प्रॉपर्टी मित्रांनो. या ठिकाणी हे आपण प्रॉपर्टीच्या जवळपास आलेलो आहोत. या प्रॉपर्टीची दिशा ही पश्चिम दिशा असलेली ही प्रॉपर्टी आहे. हे आपण आता आजूबाजूचा व्ह्यू पाहू शकता. वीस बाय पन्नास अशी या प्रॉपर्टीची साईज आहे. समोरच्या साईडला त्यांनी मोठ्या साईजमध्ये पोर्च सोडलेला आहे. या प्रॉपर्टीची विशेषता म्हणजे यांनी बाहेरील साईडने त्यांनी आपल्याला सेकंड फ्लोअरला जाण्यासाठी पायऱ्या सोडलेल्या आहेत. हे आता आपण हॉलचा व्ह्यू पाहू शकता. परिपूर्ण असं पी ओ पी या हॉलला केलेलं आहे. छान असं इंटेरियर त्यांनी या हॉलला केलेले आहे आणि व्हेंटिलेशनसाठी समोरच्या साईडला विंडो पण त्यांनी सोडलेले आहे. हे आता झाला हॉलचा व्ह्यू मित्रांनो. चला तर आता आपण पुढच्या साईडला आपण या प्रॉपर्टी संदर्भात आणखी डिटेल्स माहिती घेऊयात. या ठिकाणी समोरच्या साईडला त्यांनी टॉयलेट आणि बाथरूम सेपरेट दिलेली आहे. या ठिकाणी हा ओपन स्पेस सोडलेला आहे. वॉश बेसिनसाठी जागा सोडलेली आहे आणि या ठिकाणी सेपरेट बाथरूम आणि सेपरेट टॉयलेट त्यांनी दिलेली आहे. आणि आता आपण किचनचा व्ह्यू पाहूयात. किचन मोठ्या साईजमध्ये त्यांनी दिलेले आहे. या ठिकाणी आता आपण हे किचनमध्ये आलेलो आहोत. वास्तुशास्त्रानुसार किचनची कन्स्ट्रक्शन केलेलं आहे. व्हेंटिलेशनचा विचार केलेला आहे आणि लेंटेन पण दिलेला आहे लगेज ठेवण्यासाठी. तसेच कबोर्ड पण त्यांनी या ठिकाणी दिलेले आहे आणि बाहेरील साईडली त्यांनी युटिलिटी स्पेस सोडलेला आहे. या ठिकाणी किचन नंतर किचनच्या साईडला त्यांनी या ठिकाणी डायनिंगसाठी हा छोटीशी त्यांनी रूम दिलेली आहे मित्रांनो. मोठ्या साईजमध्ये असलेले हे किचन आहे. किचन प्लस डायनिंग हॉल तुम्ही या ठिकाणी म्हणू शकता मित्रांनो. या ठिकाणी बाहेरील साईडने त्यांनी हा डोअर दिलेला आहे. हा युटिलिटी स्पेस मोठ्या साईजमध्ये सोडलेला आहे. या ठिकाणी नळ कनेक्शनचे पण पॉईंट त्यांनी सोडलेले आहेत. हे झाला फर्स्ट फ्लोअर. फर्स्ट फ्लोअरला त्यांनी वन बी एच के काढलेले आहे आणि सेकंड फ्लोअरला एक रूम, असं टोटल टू बी एच केचं त्यांनी या ठिकाणी कन्स्ट्रक्शन केलेलं आहे. यात आपण फर्स्ट फ्लोअरची रूम पाहत आहोत. या रूमला पण त्यांनी लेंटेन दिलेला आहे. व्हेंटिलेशन युक्त आहे. मोठ्या साईजमध्ये आहे मित्रांनो. या प्रॉपर्टीची किंमत ओनर हे पंचावन्न लाख रुपये सांगत आहेत. या प्रॉपर्टीवरती तुम्हाला लोन पण अवेलेबल होईल. सातपाणी इन लेआउट सँक्शन असलेली ही प्रॉपर्टी आहे मित्रांनो. या ठिकाणी आता आपण फर्स्ट फ्लोअरचा व्ह्यू पाहिलेला आहे. आता आपण सेकंड फ्लोअरला जाणार आहोत. समोरच्या साईडला मोठ्या साईजमध्ये त्यांनी पोर्च सोडलेला आहे. बोर पण उपलब्ध आहे. तसेच नळ कनेक्शन पण या ठिकाणी आहे. याचं कन्स्ट्रक्शन नवीनच कन्स्ट्रक्शन आहे मित्रांनो. बाहेरील साईडने त्यांनी सेकंड फ्लोअरला जाण्यासाठी ह्या स्टेप दिलेल्या आहेत. आता आपण या ठिकाणी सेकंड फ्लोअरला आलेलो आहोत. त्यांनी सेकंड फ्लोअरला एक रूम दिलेली आहे आणि बाहेरील साईडला त्यांनी टॉयलेट आणि बाथरूम दिलेली आहे. या ठिकाणी त्यांनी टॉयलेट आणि बाथरूम अटॅच दिलेली आहे मित्रांनो. आपण हे टेरेसवरती आलेलो आहोत. नियर बाय असलेली ही प्रॉपर्टी आहे. साई रोडपासून जवळ असलेली, आर्वी ग्रामपंचायतीच्या बॅक साईडला असलेली ही प्रॉपर्टी आहे मित्रांनो. या प्रॉपर्टीकडे येण्यासाठी तुम्ही आमच्याशी संपर्क करू शकता. प्रॉपर्टी संदर्भात सर्व डिटेल्स माहिती तुम्हाला आमच्यामार्फत दिली जाईल मित्रांनो. या ठिकाणी ही मोठी रूम आपण पाहू शकता सेकंड फ्लोअरची. या पण रूमला त्यांनी पी ओ पी केलेली आहे. समोरच्या साईडला छान असं त्यांनी हा गॅलरीचा स्पेस पण सोडलेला आहे. आजूबाजूचा परिसर निसर्गरम्य आहे आणि व्हेंटिलेशनयुक्त असलेली ही प्रॉपर्टी आहे. मित्रांनो, एकदा ह्या प्रॉपर्टीकडे येण्यासाठी नक्की विजिट करा. चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉनला क्लिक करा.